ADHD म्हणजे अतिऊर्जा आहे की यात मुलाच्या आत असलेली अस्वस्थता आहे, हे होमिओपॅथीमध्ये कसं ओळखलं जातं?
मॅडम, काय असतं, ADHDचं बाह्य रूप आहे अतिऊर्जा, म्हणजे व्हेरी व्हेरी हायपर ॲक्टिव्ह. पॅरेंट्सला वाटतं माझ्या मुलामध्ये खूपच ऊर्जा आहे, हायपर ॲक्टिव्हिटी आहे, पण त्याचं कारण आतमध्ये जडलंय. आतमध्ये अनेक गोष्टी असतात बाळाच्या, भीती असते, जिद्दपणा असतो, क्रोध असतो, राग असतो, आणि हे सगळं डेव्हलपमेंटनी झालेलं असतं. पहिल्या दिवशीपासून त्याच्या जनुकांमध्ये, आता आई रागीट आहे तर बाळ तर 50% तर रागीट होणारच आहे ना, पण त्या जनुकांना जी ट्रेनिंग असते पहिल्या दिवशीपासून, तो जो ऑपरंट लर्निंग करतो, म्हणजे बाळ 2 वर्षात झालं तर त्याला थोडंफार कळत असतं. जर आई वडिलांमध्ये कॉन्स्टंट क्लेश होते, राग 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 राग, quarrel quarrel quarrel, this causes problem. हा त्या बाळामध्ये देखील प्रॉब्लेम कॉज करतो. त्या बाळाच्या मनामध्ये भीती, द्वेष, राग अशा भावना निर्माण करतो आणि त्या भावनामुळे त्या बाळाला ADHD सारखा आजार देखील होऊ शकतो.